जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील तापी नदीवर असलेल्या हतनूर धरण क्षेत्रामध्ये झालेल्या दमदार पावसामुळे हतनूर धरण क्षेत्राची पाण्याची आवक वाढली असून आज हतनूर धरणाचे 8 दरवाजे 1.5 मीटरनं उघडण्यात आले. हतनूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
मैं आगे आगे जा रहा, तू भी आगे जा रहा, फिर सीधा उधर ही चलना.
मराठवाड्यातल्या 129 मंडळांमध्ये अक्षरशः आभाळ फाटलंय. मराठवाड्यातील 2000 गावांमध्ये अतिवृष्टी झाली आणि मराठवाड्यामध्ये कालच्या पावसात 8 जणांचा बळी गेलाय. beed आणि dharashiv मध्ये अजूनही मदतकार्य सुरू आहे. parbhani मध्ये लष्कराचं पथक बोलावलं गेलंय. जायकवाडी आणि माजलगावमधून विसर्ग वाढवल्यानं पथक बोलावलं गेलंय.